नमस्कार मंडळी, मी मधुश्री, माझं यूट्यूब चॅनल Madhushree's किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. Hello family, hello friends, hello viewers. आज बऱ्याच दिवसांनी मी म्हटलं तर महिन्याभराने मी रेसिपी शेअर करत आहे तुमच्या सर्वांबरोबर. आज मी तुम्हाला दाखवणार आहे ड्रायफ्रूटचे लाडू. ते बदाम घेतलेले आहेत बाउल भरून, काजू घेतलेले आहे, वेलची पावडर घेतलेली आहे, खडी साखर घेतलेली आहे मी, आणि बेदाणे घेतलेले आहेत, अक्रोड घेतलेले आहेत. तेवढेच आहेत ते, जेवढा बाउल दाखवला आहे तेवढा साजूक तूप घेतलेलं आहे. गाईचं लोणी आणून ते कडवून घेतलेलं आहे मी. हे आता किती लागेल, हे एवढं लागणार नाही, किती लागेल ते पुढे कळेलच. इथे मी आपलं खजूर घेतलेलं आहे, डेट्स घेतलेले आहेत. हे बघा, हे असे आहेत. हे आपल्याला साधारण या बाउलनी असे दोन डबल लागणार आहे. म्हणजे जे काजू, बदाम, बेदाणे वगैरे घेतले आहेत त्याचे दुप्पट आपल्याला खजूर घालायचे आहेत. आणि उन्हाळ्यामुळे सगळं आपण व्यवस्थित खात पित असताना सुद्धा, म्हणजे खाणं आपल्याला एवढं जात नाही, पण HB वगैरे सगळं व्यवस्थित असताना, आपली तब्येत छान असताना पण थकवा येतो. तो थकवा या लाडू खाल्ल्यामुळे येत नाही, म्हणून हे लाडू एकदा नक्की ट्राय करून बघा. आता सगळ्यात पहिल्यांदा आपण खडीसाखरेचा पाक करून घेऊया. तिथे मी गॅसवर भांडं ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये खडीसाखर घालू. जेवढी खडीसाखर घेतलेली आहे तेवढंच पाणी घ्यायचं आहे आपल्याला. खडीसाखर व्यवस्थित पाण्यात बुडाली पाहिजे. हे बघा, एका बाजूला आपण खडीसाखरेचा पाक तयार करायला ठेवून देऊयात. खडीसाखर व्यवस्थित विरघळेपर्यंत आपल्याला गॅसवर ठेवायचं आहे. हे एक तारी पाक करून घ्यायचा आहे, त्याच्यापेक्षा जास्त काहीच ह्याला करायचं नाहीये. नंतर गॅस बंद करून टाकायचा आहे. आपला हा पाक रेडी आहे. हे बघा, तुम्हाला दिसत असेल खडीसाखर आपली पूर्ण विरघळलेली आहे. हे आता थंड करायला ठेवून देऊयात. त्या पाक तयार होत होता तोपर्यंत मी खजूरमधले सगळ्या बिया काढून घेतलेल्या आहे. काही जाळी, जळमट, कीड वगैरे नाही ना ते पण बघून घेतलेले. शक्यतो आजकाल असे खराब खजूर मिळत नाहीत, पण तरी पण मी बघून घेते. हे बघा, आता हे जे ड्रायफ्रुट्स आहेत त्याच्यामध्ये आपल्याला काजू, बदाम आणि अक्रोड तुपात भाजून घ्यायचे आहेत. चांगले ड्राय रोस्ट नाही, सॉरी, चुकून ड्राय रोस्ट छान रोस्ट करून घ्यायचे आहेत आपल्याला तुपात. ड्राय रोस्ट करायचे नाही आहेत आपल्याला, व्यवस्थित तुपात भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. मी बोलताना जर अडखळत असेल तर प्लीज मला समजून घ्या, मी बोलायचा शिकते आहे अजूनही, अजूनही मला व्यवस्थित बोलता येत नाही, बोलताना मी अडखळते. हे बघा, व्यवस्थित मी हे तुपात एकसारखं हलवत व्यवस्थित बदाम भाजून घेतलेले आहेत, रोस्ट करून घेतलेले आहेत. आपण आता हे काढून घेऊयात. एकसारखं हलवत राहायचं आहे जोपर्यंत बदाम व्यवस्थित भाजून होत नाही तोपर्यंत. आता हे झालेलं आहे, आता आपण हे एका ताटलीत काढून घेऊयात. हे बघा, आता हे काढून घेतल्यानंतर आपल्याला लगेच याच तुपामध्ये काजू भाजून घ्यायचे आहेत.
काढून घेऊन सगळं थंड करून घ्यायचं आहे आपल्याला नंतर. आणि खूप गरम असतं हे सगळं, त्यामुळे केअरफुली करायचं आहे, अजिबात घाई गडबड करायचं नाही. हे बघा, आता त्याच तुपामध्ये आपल्याला सेम हलवत, इक्वली हलवत भाजून घ्यायचं आहे. आपले काजू पण व्यवस्थित भाजून झालेले आहेत. आता काजू काढून घ्यायचे आहेत आणि त्याच्यात त्याच प्लेटमध्ये काजू काढून घ्यायचे आहेत. आणि त्याच्यानंतर आपल्याला लगेचच त्याच्यात अक्रोड पण भाजून घ्यायचे आहेत. तूप घालायचं नाही, एवढं तूप इनफ होतं. जे घातलेलं आहे ते 2-3 चमचे पहिल्यांदा मी ते पण अक्रोड पण सेम आपल्याला एकसारखं हलवून हलवून भाजून घ्यायचं आहे. हे बघा, मी हे अक्रोड पण एक बाउलभर असं प्रमाण घेतलेलं आहे. पहिलं मी डब्यातच ठेवलं होतं. अक्रोड पण व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. आता हे सगळं मी काढून थंड करून घेणार आहे. थंड करायला ठेवलेलं आहे. तोपर्यंत आपण हे थंड होईपर्यंत आपण थंड झाल्यानंतर आपल्याला हे मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचं आहे. आता हे आपलं व्यवस्थित थंड झालेलं आहे. तर थोडं थोडं करायचं आहे, कारण क्वांटिटी जास्त आहे. मिक्सरचं भांडं खराब होण्याची शक्यता असते. मिक्सरचं भांडं एकदम कोरडं पाहिजे, पाण्याचा अंश अजिबात नाही नकोय आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये. त्याच्यामध्येच हे फिरवत असतानाच थोडे थोडे बेदाणे आपल्याला घालायचे आहे. बेदाणे भाजायची गरज नाहीये, बेदाणे खराब वगैरे होत नाहीत लाडू. आणि बेदाणे पण एकदा चेक करून घ्यायचे, कारण बऱ्याच वेळा बेदाण्यांना देठं राहिलेली असतात, जी खाताना दातात आले की चांगले नाही लागत. 4-5 देठं निघाली मी पण चेक करून घेत असताना, म्हणून बेदाणे पण एकदा चेक करून घ्यायचे. हे बघा, साधारण अशी भरड करून घ्यायची आहे आपल्याला. असंच मी 2-3 वेळा आता करून घेणार आहे मिक्सरच्या भांड्यामधनं. सगळं एकदम करायचं नाही, कारण एकदम लोड येतो मिक्सरला, म्हणून 2-3 वेळा असं करून घ्यायचं आहे, क्वांटिटी जास्त असल्यामुळे. आता मी परत एकदा थोडंसं घालून घेते हे, आणि परत एकदा त्याच्यात बेदाणे घालून घेते आणि परत मिक्सरला बारीक फिरवून घेते. हे बघा, आता हे सगळं मी परत सेम प्रोसेस तिसऱ्यांदा करणार आहे. म्हणजे हे तीनदा मी मिक्सरला लावून घेतलेलं आहे. आपलं आता हे सगळं झालेलं आहे. आता याच भांड्यामध्ये आपल्याला खजूर करायचं आहे. खजूर पण थोडे थोडेच करायचे आहेत. मी खजूर सुद्धा 3 वेळा असे मिक्सरमधनं काढून घेतलेले आहेत.
खजूर पण तुपात भाजायची गरज नाही, कारण खजूर मुळातच सॉफ्ट असतात खूप आणि त्यामुळे ते मिक्सरमध्ये तुपात भाजायची गरज नाहीये आणि ते नुसतं मिक्सरमधनं फिरवून ह्याच्यात टाकले तरी चालतात. हे बघा, असे साधारण करून घ्यायचे आहेत आपल्याला. असे मी खजूर 3 वेळा हे सगळं आपलं झालेलं आहे. ह्याच्यात अजून एक इन्ग्रेडियंट घालायचं सांगायचा राहिला होता तुम्हाला. खरं तर आज माझी धांदल उडाली, 2 इन्ग्रेडियंट सांगायचे राहिले होते तुम्हाला. जायफळ पूड पण घातलेली आहे मी, आधी वेलची पूड घातली, नंतर जायफळ पूड किसून घातली. जायफळ पूड घातल्याने आपल्याला रात्री छान झोप लागते, उन्हाळ्याचं उकाड्याचं झोप लागत नाही आपल्याला बराच वेळ भरपूर. एसी असेल तरच छान झोप लागते, नसेल तर लागत नाही. मी तर 4 चमचे तूप घालून घेतलेलं आहे. आता मी म्हटलं ना की आज माझी ही रेसिपी करताना खरंच धांदल उडाली होती. आता हे मिक्स करूया. मिक्स करत असतानाच माझ्या लक्षात आलं की अजून एक गोष्ट आपण ह्याच्यात घालायचं, महत्वाची गोष्ट घालायचं विसरलं होतं. मिक्स करत असतानाच मी थांबले आणि लक्षात आलं की मी ह्याच्यात खसखस घालायची विसरलेली आहे. पटकन मी खसखस काढली, साधारण 3 चमचे मी खसखस घेतली आणि आता ती भाजून घेते आहे. तुपामध्ये भाजून घेतली मी त्याच कढईमध्ये, थोडंसंच तूप घातलं होतं. आता ही भाजलेली खसखस मी ह्याच्यामध्ये घालते आहे. बघा, खसखस तर पाहिजेच ड्रायफ्रुटचे लाडू म्हणल्यावर. आणि ह्याच्यामध्ये घालून घेतलं आहे आणि आता आपल्याला ह्याच्यामध्ये साखरेचा पाक घालायचा आहे आणि आपले हे लाडू वळून रेडी होणार आहेत. तर असं हे माझ्या धांदल उडाल्यामुळे 2 इन्ग्रेडियंट्स तुम्हाला सुरुवातीला सांगायचे राहिले होते, तर प्लीज मला समजून घ्या आणि एकदा मी माझ्या पद्धतीने ड्रायफ्रुट्सचे लाडू नक्की करून बघा. खूप सुंदर झाले होते, सगळ्यांनी खूप आवडीने खाल्ले आणि खूप आपल्याला जो विकनेस वाटतोय उन्हाळ्यामध्ये तो विकनेस जाणवत नाही, आपण फुल एनर्जेटिक राहतो उन्हाळ्यात. हे बघा, आता मी 4 चमचे हा पाक घातला होता, नाही 6 चमचे घातला होता. सगळा घालायचा नाहीये पाक. हे बघा, साधारण असा पाक आपला हवा आहे, चिटकत नाहीये बोटाला. तर 6 चमचे असा मी पाक घालून घेतला होता. सगळा घालायचा नाहीये, लागेल तेवढाच घालायचा आहे. बाकीचा पाक काय करायचा तर चहामध्ये थोडा थोडा वापरून टाकायचा, काही प्रॉब्लेम येत नाही. हे बघा, मी सगळे लाडू वळून घेतलेले आहेत आणि साधारण ह्याच्यामध्ये हे मी डब्यात एवढंच ठेवलेलं आहे. सगळे मिळून मोठे मोठे लाडू केलेले आहेत मी छान. सगळे मिळून ह्या पूर्ण क्वांटिटीचे मोठे लाडू 20 ते 21 झाले होते. ह्याच्यामध्ये साधारण 16 लाडू झालेले आहेत, I think so, आता माझ्या लक्षात नाहीये.
हे बघा किती सुंदर झाले होते लाडू. तुम्ही चेक करू शकता किती छान झालेले आहे. चवीला तर खूप सुंदर झाले होते. एकदा नक्की ट्राय करून बघा. तर कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी? आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. नक्की नक्की सबस्क्राईब करा. आणि आज बोलताना खूप अडखळलेले आहे मी, इन्ग्रेडियंट विसरलेले आहे, तर प्लीज मला समजून घ्या आणि मला सपोर्ट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.